बंदवर ओणी म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्या सगळ्या शरणांचं स्वागत करणारी जागा. बसवण्णांची कीर्ती ऐकून अनुभव मंटपात हजारो लोक यायचे, लाखो लोक यायचे, जंगमा यायचे, शरण यायचे, कोणी कोणी यायचं. मग ते लोक येणार कुठं, पहिल्यांदा भेटणार कुठं, तर इथं येत होते. इथं आल्यानंतर त्यांची नाव नोंदणी म्हणा, त्यांची सगळी चर्चा, त्यांचा परिचय वगैरे सगळं घ्यायचे आणि मग अनुभव मंटपात त्यांना सोडायचे. तर अक्कमहादेवी ही शिमोगा जिल्ह्यातून उडुतडी नावाच्या गावातून जेव्हा इथं आल्या तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा इथं आले आणि त्यांना घेण्यासाठी हे किन्नरी ब्रह्मय्या नावाचे शरण होते. बसवण्णांनी त्यांना पाठवून दिलं की एक खूप मोठी शिवयोगिनी येवलाली आहे या ठिकाणी, तिच्या स्वागतासाठी तुम्ही जा, असं म्हणून किन्नरी ब्रह्मय्यांना शरणांनी अनुभव मंटपाचा प्रतिनिधी म्हणून अक्कमहादेवीला आणण्यासाठी इथं पाठवलं आणि इथून मग अनुभव मंटपात अक्कमहादेवीचा प्रवेश झाला. ही बंदवर ओणी आहे. इथं आल्यानंतर सगळ्या शरणांची नाव नोंदणी वगैरे सगळं व्हायचं आणि मग सगळीकडे त्यांना पुढच्या कामासाठी वेगवेगळ्या ठिकाणी पाठवायचे. ठीक आहे, चला.